मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा बिगुल वाजताच शहरामध्ये राजकीय वातावरण तापू लागलंय. नगराध्यक्षपद खुल्या प्रवर्गासाठी राखीव जाहीर झालंय. तर काल प्रभाग आरक्षण सोडत पार पडताच संभाव्य उमेदवारांची मतदारांच्या गाठीभेटी घेण्याची लगबग सुरू झाली आहे. गल्लीपासून चौकापर्यंत कोण उमेदवार या चर्चेला आता उधाण आलंय. राज्यामधील सत्तांतराचा परिणाम थेट श्रीगोंद्यातही जाणवतोय. महाविकास आघाडीमधील काही नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश केल्यानं येथील राजकारणामध्ये नवे रंग भरले आहेत आणि त्यामुळे आगामी निवडणुकीमध्ये मैत्रीपूर्व लढत की सामना हा प्रश्न सध्या चर्चेचा विषय ठरतोय. भाजपनं यावेळी स्वतंत्र लढण्याची तयारी सुरू केली आहे. दुसरीकडे अजित पवार गट आणि शिंदे गटात ताळमेळ बसतो का हे पाहणं औत्सुकतेचं ठरणार आहे. तर शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे गटामधील नेते कोणती भूमिका घेत आहेत, तसेच तिसरी आघाडी तयार होते की नाही यावरती सर्वांचं लक्ष लागलंय. राजकीय जाणकारांच्या मते जर तिसरी आघाडी आकार घेत असेल तर त्याचा फायदा भाजपला थेट मिळू शकतो, कारण नगरपरिषदेमधील भाजपची संघटनात्मक ताकद ही मोठी आहे. मात्र नगराध्यक्षपदासाठी भाजपमध्ये अंतर्गत चुरस रंगू शकते अशी चर्चा आहे. नव्या प्रभाग रचनेमुळे अनेक नवीन चेहऱ्यांना संधी मिळेल, पण त्याचबरोबर पक्षांतर्गत नाराजी आणि गटबाजी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही ज्येष्ठ नेते कोणत्या बाजूला झुकतात किंवा थेट पक्षप्रवेशाचा निर्णय घेतात का याकडे मतदारांचं कुतूहल आहे. एकूणच पाहता श्रीगोंदा नगर परिषदेची निवडणूक ही गुलाबी थंडीतच राजकीय तापमान वाढवणारी ठरणार आहे. पुढील काही दिवसांमध्ये उमेदवारांची नावं, आघाड्यांची समीकरणं आणि नेत्यांचे भूमिकेमधील बदल यामुळे श्रीगोंद्याचं राजकारण अक्षरशः उकळणार आहे.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.